आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुल तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळामुळे सोनार समाजाला दिलासा, नचिकेत भुर्के. गेल्या अनेक दशकांपासून सरकार दरबारी दुर्लक्षित राहिलेल्या सोनार समाजासाठी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यास मान्यता दिल्याबद्दल आज गुजरी कोल्हापूर येथे सोनार समाजाने साखर पेढे वाटत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी महायुती व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार देखील मानण्यात आले. यावेळी बोलताना सोनार एकता फाउंडेशनचे सेक्रेटरी नचिकेत भुर्के म्हणाले,
सोनार समाज आमचा गेले कित्येक वर्ष सरकारी दरबारी उपेक्षित राहिलेला होता. त्या सोनार समाजाला आज न्याय देण्याचं काम या महायुती सरकारनं केलेलं आहे. सोनार समाजासाठी संत नरहरी सोनार आर्थिक विकास महामंडळाची घोषणा करून महाराष्ट्रातील सर्व सोनार समाजाला या महायुती सरकारनं उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी फार मोठा दिलासा दिलेला आहे. मला खात्री आहे की या सोनार आर्थिक विकास महामंडळातून सर्व सोनारातल्या सर्व दुर्लक्षित घटकांना आता न्याय मिळणार आहे. तसेच ज्या सोनार समाजाला भांडवलाची कायमच कमतरता राहिलेली आहे, ते भांडवल उभारणीसाठी सुद्धा आता सोनार समाजाला या माध्यमातून मोठं पाठ पाठबळ मिळणार आहे. तसेच जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांनासुद्धा या सोनार आर्थिक विकास या संत नरहरी सोनार आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून शिष्यवृत्तीचा फायदा होणार आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा बाबी ज्या सोनार समाजासाठी आवश्यक होत्या, गेल्या कित्येक वर्ष सोनार समाजाची मागणी करत होता, त्या सर्व मागण्या या महायुती सरकारनं मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केल्या.
या अजिंक्य पोद्दार, अनिश पोद्दार, गोपीनाथ नार्वेकर, नंदू बेलवलकर, मोहन पोद्दार, उमेश पोद्दार, सुनील चिंचनेकर, सम्राट नार्वेकर, शिवनाथ पावसकर, राजू पोद्दार, नितीन मडकईकर, उदय देवरुखकर, मिनेश पोद्दार आदी उपस्थित होते. MajhaMaharashtra news, Kolhapur.